विद्यार्थी मित्रांनो बघा, काल GMC Nanded भरतीचा रिझल्ट लागलेला आहे. खूप दिवसानंतर रिझल्ट लागला आहे आणि त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे लायब्ररी अटेंडंटचा जो कट ऑफ आहे तो किती लागणार आहे, कॅटेगरीनुसार किती लागणार आहे, कॅटेगरीनुसार सांगता येईल का नाही, आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. एकूण विद्यार्थ्यांना मार्क किती आहेत, सिलेक्शन लिस्ट कशी लागणार आहे आणि इथून किती दिवसामध्ये फायनल लिस्ट लागणार आहे हे सुद्धा सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण बघूयात की यामध्ये काल जनरल मेरिट लिस्ट आली, नॉर्मलायझेशन होऊन मार्क आलेत विद्यार्थी मित्रांची, तर ते किती होते बघा, 160 मार्क असणारे टोटल 20 स्टुडंट्स आहेत. आता यामध्ये आपल्याला त्या विद्यार्थी आहेत का विद्यार्थिनी आहेत हे सांगता येईल कारण त्यांचं नाव आहे, परंतु त्यांनी कोणत्या रिझर्वेशनमधून फॉर्म भरला हे सांगता येणार नाही. त्याच्यामुळं ओपनचा कट ऑफ किती लागेल, कास्टचा किती लागेल हे सांगणं थोडंसं अवघड आहे. फक्त आपण एवढं ग्राह्य धरू की विद्यार्थी मित्रांना किती मार्क आहेत. तर 160 मार्क असणारे 20 स्टुडंट आहेत, 161 मार्क असणारे 14 स्टुडंट आहेत. आपल्याला या लिस्टमध्ये लायब्ररी अटेंडंट या एका पोस्टसाठी एवढे मार्क घेतलेत विद्यार्थी मित्रांनी. त्यानंतर बघा 162 मार्क असणारे 9 स्टुडंट आहेत, 161 असणारे 14 आहेत, 163 असणारे 11 आहेत आणि हे आकडा खूप मोठा आहे. 164 असणारे बघा 4 आहेत, 65 असणारे 7 स्टुडंट आहेत. अजून बघा 166 असणारे 10, 167 असणारे 7, 68 असणारे 8 आणि 169 असणारे 3 स्टुडंट आहेत. अजून पण आहेत आणि ही लिस्ट बघूया आपण 180पर्यंत जाते का त्याच्यावर जाते. त्याच्यानंतर 171 असणारे 10 विद्यार्थी आहेत, 173 असणारे 5 विद्यार्थी आहेत, 176 असणारे 4 आहेत, 178 मार्क असणारे 2 स्टुडंट आहेत. हे जे मार्क आहेत या ठिकाणी दिलेले हे आफ्टर नॉर्मलायझेशन आहेत, नॉर्मलायझेशन होऊन जेवढे मार्क वाढलेत ते मार्क आहेत. त्यानंतर बघा 178 असणारे किती विद्यार्थी आहेत, 178 असणारे 2 विद्यार्थी आहेत, 179 मार्क असणारा 1 विद्यार्थी आहे, 182 मार्क असणारा 1 विद्यार्थी आहे आणि सर्वात शेवटी 186 मार्क असणारा सुद्धा 1 विद्यार्थी आहे. तर बघा मित्रांनो, कॉम्पिटिशन किती भयानक आहे. ग्रुप डीची पोस्ट असून सुद्धा 186, 182 अशा पद्धतीचे मार्क विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळं आणि नॉर्मलायझेशन होऊन जास्त वाढले नाहीत मित्रांनो, 1-2 1-2 मार्क वाढलेत, काही काही जणांचे वाढले असतील परंतु तर आपल्याला लिस्टमध्ये हे टॉपर्स सापडलेले आहेत. आता हे नेमके कोणत्या कॅटेगरीमधून यांनी फॉर्म भरलेला आहे, रिझर्वेशनचा वापर केलेला आहे, ते आपल्याला फायनल लिस्ट आल्यावरच कळेल. फायनल लिस्ट कधी येणार काय नाही याबद्दल मी मागच्या वेळी कसं रिझल्ट कधी लागला हे सांगितलं, त्याच पद्धतीचं त्याचीसुद्धा तुम्हाला अपडेट देईल अगदी योग्य पद्धतीची. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि कॅटेगरीनुसार किती लागेल काय नाही हे आपण फायनल लिस्ट लागल्यावरच आपल्याला सांगता येईल, एकूण किती अंदाज येईल असं काही कळणार नाही, कारण याच्यामध्ये खूप विद्यार्थी आहेत. तुम्ही बघू शकता हे जर आपण काउंटिंग केली यांची तर हे 60-70 विद्यार्थी आहेत जे की टॉपर्स आहेत, 160 प्लस असणारे, 50-60 तर जवळपास आहेत. तर अशा पद्धतीचं आहे मित्रांनो. आपण डिटेल सविस्तर व्हिडिओ फायनल लिस्ट कधी लागणार यावर बनवूया. तोपर्यंत धन्यवाद.